आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शैक्षणिक सत्र 2024-2025 या सत्रातल्या सुट्ट्यांच्या संदर्भातला आहे. शैक्षणिक सत्र 2024-2025मध्ये शिक्षक आणि विद्यार्थ्यांना 128 दिवस सुट्ट्या मिळणार आहे. अर्थात 128 दिवस सुट्ट्या कशा मिळणार आहेत, त्याचं नेमकं काय नियोजन आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. सोबतच शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी भरती या अनुषंगाने विविध माहिती जर आपल्याला जाणून घ्यावयाची असेल तर त्यासाठी प्लेलिस्ट उपलब्ध आहे, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आता आपण 128 दिवस सुट्ट्या कशा मिळणार आहे ते जाणून घेऊया. एकीकडे विद्यार्थ्यांच्या परीक्षा घेणे, निकाल तयार करणे, निकाल लावणे आणि त्यासोबतच निवडणूक कर्तव्य पार पाडणे अशा प्रकारच्या कामात शिक्षक बंधू भगिनी व्यस्त असतानाच पुढील शैक्षणिक वर्षासाठी 128 दिवस सुट्ट्या विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना मिळणार आहे, ही तेवढीच आनंदाची बाब आहे. या अनुषंगाने आजचं हे एक महत्त्वाचं पत्र जे यवतमाळ जिल्हा परिषदेचं आहे आणि जे अत्यंत व्यवस्थितपणे या ठिकाणी दिलं गेलेलं आहे ते आपण जाणून घेऊया. सुरुवातीला आपल्याला दिसेल की महिना आहे आणि महिन्यानंतर महिन्यातील एकूण दिवस आहे. 365 दिवसांपैकी एकूण रविवार हे 52 आहे. सार्वजनिक सुट्टीचे एकूण दिवस हे या ठिकाणी 20 दिसत आहेत. दिवाळीच्या सुट्ट्या 10 दिवसांच्या आहेत. माननीय जिल्हाधिकाऱ्यांची सुट्टी संपूर्ण वर्षभरात 3 दिवसाची आहे. याशिवाय उन्हाळी सुट्टी पुढील शैक्षणिक वर्षाच्या अनुषंगाने आपल्याला या ठिकाणी 40 दिवसाची दिसत आहे. मुख्याध्यापकांच्या अधिकारातल्या 3 सुट्ट्या असतात. अशा रविवार वगळता एकूण 76 सुट्ट्यांचं नियोजन हे यवतमाळ जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षण विभागाने केलेलं आहे. अर्थात एकूण 76 सुट्ट्या रविवार वगळता आणि रविवारला धरल्यानंतर रविवारच्या वर्षभरातल्या 52 सुट्ट्या, असं 76 अधिक 52 अर्थात 128 दिवसांच्या सुट्ट्या पुढील शैक्षणिक वर्षामध्ये यवतमाळ जिल्ह्याच्या माध्यमिक शिक्षण विभागाच्या अनुषंगाने या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. अर्थात प्रत्येक जिल्ह्याचं नियोजन हे या अनुषंगाने थोडंसं कमी अधिक असू शकते. त्यातल्या त्यात दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये थोडासा बदलही काही जिल्ह्यांमध्ये होऊ शकतो.
परंतु साधारणतः 128च्या आसपास सुट्ट्या या पुढील शैक्षणिक वर्षामध्ये शिक्षक विद्यार्थ्यांना मिळणार आहे. ही तेवढीच आनंदाची बातमी आहे. या अनुषंगाने हे या जिल्ह्याचं महत्त्वाचं मूळ पत्रक आहे आणि हे पत्र माननीय प्राचार्य आणि माननीय मुख्याध्यापक सर्व माध्यमाच्या व व्यवस्थापनांच्या माध्यमिक, उच्च माध्यमिक, वरिष्ठ महाविद्यालय संलग्न कनिष्ठ महाविद्यालयांच्या प्राचार्यांना, मुख्याध्यापकांना पाठवलेलं आहे आणि त्या अनुषंगाने काही महत्त्वाच्या सूचनाही या ठिकाणी दिसत आहेत. थोडक्यातल्या सूचना आपण जाणून घेऊया. दिनांक 11 मे 2024 रोजी शाळेचा निकाल जाहीर करावा व दिनांक 11 मे हा शैक्षणिक सत्र 2024चा शेवटचा शालेय कामकाजाचा दिवस राहील. अर्थात हे पत्र यवतमाळ जिल्हा परिषदेच्या माध्यमिक विभागाचं आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यावं. शैक्षणिक सत्र 2024-2025 मधील सर्व शाळा दिनांक 1 जुलै 2024 पासून सुरू करण्यात यावा. प्रथम सत्र 1/7/2024 ते 26/10/2024. दिवाळीची सुट्टी या ठिकाणी 28/10/2024 ते 9/11/2024 अशी राहील. द्वितीय सत्र 11/11/2024 ते 30/4/2025 पर्यंत राहील. शैक्षणिक सत्र 2024-25 या शैक्षणिक वर्षाचा दिनांक 30/4/2025 हा शेवटचा शालेय कामकाजाचा दिवस राहील. याच पार्श्वभूमीवरचे अन्य सूचनाही आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. असं अत्यंत महत्त्वाचं व्यवस्थित हे पत्र माध्यमिक विभाग यवतमाळ जिल्हा परिषदेचं आहे. हे पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.